नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घरात सगळ्यात जास्त वापरला जाणारं औषध म्हणजेच paracetamol. Paracetamol म्हणजे काय, कुठले त्याचे साईड इफेक्ट, चला सुरू करूया. मी अनिल देवरे, सहाय्यक प्राध्यापक. Paracetamol हे एक painkiller आणि antipyretic औषध आहे, म्हणजेच की हे ताप आणि शरीरात होणाऱ्या वेदना कमी करण्यासाठी वापरलं जातं, जसं की डोकदुखी, अंगदुखी, दातदुखी आणि मासिकपाळीतीलवेदना. हे औषध tablet, syrup, suspension, injection अशा स्वरूपात मार्केटमध्ये अवेलेबल आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार 6 तासांनी एक dose घेता येतो, मात्र दिवसाला 4 ग्रामपेक्षा जास्त घेता येत नाही. हे एक सुरक्षित औषध जरी मानलं जातं तरीसुद्धा याचे काही साईड इफेक्ट होऊ शकतात, जसं की मळमळ, पोटदुखी, त्वचेला पुरळ आणि जास्ती प्रमाणात dose घेतल्यावर लिव्हर डॅमेज होण्याची शक्यता. जर ताप 3-4 दिवसांनी कमी होत नसेल किंवा औषध घेऊनही वेदना कमी होत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा औषधविषयक व्हिडिओसह. धन्यवाद.